इनविजिबल ग्रिल लावायचं काम सुरू झालंय आणि हे दादा लोक अशा स्वतःची काळजी घेऊन, सुरक्षा घेऊन काम करत आहेत. सतराव्या मजल्यावर हे लोक कामं करत आहेत. हा पोर्शन सगळा बंद होणार आहे.
तो काय वेटवरच राहते फक्त. हो. हा, वायर वजन असतो. हा. हम्म. ठीक.
का पट्टीला ग्रेड नाही, पण मग ही पट्टी वजनावर, मग ही किती वजनाची कसं समजायचं?
पट्टीला ग्रेड नसते, वजनावर राहते फक्त. ही आपली दोन किलो वजनाची आहे.
दोन किलो वजनाची, म्हणजे सगळं मिळून आपल्या कामाचं का कसं?
एक पट्टी दोन किलो.
एक पट्टी दोन किलो वजनाची किती फूट असते ती?
हा, दहा फूट राहते.
दहा फुटाची पट्टी दोन किलो वजनाची आपण टाकली. ओके. आणि ही जी वायर आहे ही
हे वायर नाही, तिकडं आहे आपलं वायर.
तिकडं आहे का?
ते सपोर्टसाठी कमी जास्त पडते.
ती कमी जास्त पडणारी. हां, ही कोणती आहे? हां हां two point five M M.
ही two point five M M,
त्याला पण काही कंपनी तीनशे सोळा ग्रेडची आहे ही, ही वापरणार आहे.
त्याला तीनशे सोळा ग्रेड.
ओके, ठीक. चावीचं काम करतायत हे. तर मंडळी नमस्कार. आमचं हे इनव्हिजिबल ग्रिलचं ज्यांनी काम केलेलं आहे अगदी सकाळपासून आणि मनापासून, तर त्यांचा मी परिचय तुम्हाला करून देते. आता या माझ्या मुलासारखाच आहे म्हणून मी त्याला चेतन म्हणायला पण लागले. नाव चेतन आहे, पण आणखी त्याचा अधिक परिचय आणि कामाबद्दलची माहिती आपण त्याच्याकडूनच ऐकूया.
सांग चेतन, तुझं कामाचं स्वरूप काय काय आहे आणि फोन नंबर वगैरे सगळं सांग.
आपलं सनलाईट पिजन net म्हणून कंपनी आहे.
Sunlight pigeon net, Pune.
pigeon net. आपण invisible grill, bird net, safety net असे प्रकारची कामं करतो आणि प्लस म्हणजे आपले मॉस्किटो net, स्लायडिंग स्लायडिंगवाले, हां, ते पण करतो आपण.
हां हां, मच्छरचे स्लायडिंगवाले. अच्छा. आणि जर आता हा व्हिडिओ पाहून जर तुमच्याकडे आले तर काय त्यांना काहीतरी सवलत देणं गरजेचं आहे ना, डिस्काउंट देणं गरजेचं आहे. जमेल देणार.
देऊ ना आपण, डिस्काउंट देऊ ना.
हा व्हिडिओ पाहून जर कोणी आलं तुमच्याकडे, माझं नाव तुम्हाला सांगितलं, उल्लेख केला तर नक्कीच त्यांना फायदा त्याचा.
हो हो, देऊ ना.
आणि मी सांगते, खूप सुंदर असं काम केलेलं आहे. हे आहे इनव्हिजिबल ग्रिलचं. आम्ही आता सतराव्या मजल्यावर आहोत, खाली पाहायला डोळे फिरतायत आणि अतिशय मजबूत आहे हे. आणि याला कोटिंग आहे, हे पाऊस पाणी याला काही होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यामधून बर्ड, पक्षी, आणि जो सगळ्यात घाणेरडा पक्षी आहे तो आहे कबूतर, आणि त्याने खूप आजार होतात, तर तो येऊ नये म्हणून हे केलेलं आहे. आणि इथे आम्ही वरती शीट पण टाकले, पण हे वरचं जे काम आहे शीट टाकण्याचं किंवा अशी फ्रेम बनवण्याचं, ते फॅब्रिकेशनचं काम आहे. आणि हे net लावण्याचं काम या मुलांनी केलंय. दोघा जणांनीच आज सकाळी दहा वाजल्यापासून ना, साडेदहापर्यंत, साडेदहापासून समजा कामाला सुरुवात केली आणि मन लावून, आपली माणसं आहेत म्हणून आपल्या माणसांचं काम छान केलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मुलांना प्रोत्साहन द्या. नंबर सांगायचा, मी तर टाईप करणारच आहे, सांगा.
टाईप करा.
नाही, सांगा सांगा number.
Seven four one zero one three three four two zero.
Okay, bye.